कोकणातली जी दशावतार परंपरा आहे त्यातलं एक महत्त्वाचं नाव.
अगदी, प्रशांत मेस्त्री. एक दुःखद बातमी पण आहे त्यांच्या निधनाची.
हो, ती बातमी ऐकली, खूप वाईट वाटलं.
खरंच. तर आज आपण ह्या सगळ्या माहितीच्या आधारे प्रशांत मेस्त्री नक्की कोण होते आणि त्यांचं जे वैशिष्ट्य होतं, म्हणजे पुरुष असून स्त्री भूमिका करणं, ज्याला स्त्रीपाठ म्हणतात, त्यातलं त्यांचं योगदान काय हे जरा समजून घेऊया.
बरोबर. नक्कीच. प्रशांत मेस्त्री म्हणजे मूळचे कोकणातलेच, कणकवलीजवळ हरकुळ खुर्द गावचे.
आणि त्यांची ओळखच म्हणजे दशावतारातला स्त्रीपाठ.
अगदी. पुरुष कलाकाराने स्त्री भूमिका साकारणं ही परंपरा तशी जुनी आहे दशावतारात.
हो, पण ती जिवंत ठेवणारे आणि त्यात स्वतःचा ठसा उमटवणारे हे महत्वाचे कलाकार होते. त्यांच्या मुलाखतींमधून कळतं की त्यांना याची ओढ अगदी लहानपणापासून होती.
हो, शाळेत काहीतरी कार्यक्रम होता म्हणे सरस्वती पूजनाचा.
अच्छा.
तिथे काहीतरी पाहिलं आणि ती आवड निर्माण झाली. पण गंमत म्हणजे दशावतार प्रत्यक्ष बघितला तो मुंबईत.
काय सांगताय, मुंबईत?
हो, आणि तिथे बघितल्यावर मात्र त्यांना त्या कलेनं अक्षरशः झपाटून टाकलं.
मग सुरुवात कशी झाली? म्हणजे लगेच मोठ्या कंपन्यांमध्ये गेले की?
नाही, सुरुवातीला अर्थातच प्रवास थोडा खडतर. छोट्या कंपन्यांमधून काम केलं, पण त्यांची कला आणि चिकाटी त्यांना पुढे घेऊन गेली. मग मामा मोचेमाडकर, वालावलकर.
ही तर दशावतारातली खूप मोठी नावं आहेत.
अगदी. त्यांच्या कंपन्यांमध्ये त्यांना संधी मिळाली आणि तिथेच त्यांच्या स्त्री भूमिका जास्त लोकांसमोर आल्या, बहरल्या.
कोणत्या भूमिका केल्या त्यांनी, काही सांगता येईल?
हो, तर द्रौपदी केली, सावित्री केली, सत्यवान सावित्री नाटकातली, रामायणातली तारा, वालीची पत्नी, अशा अनेक भूमिका.
अच्छा. आणि मुलाखतींमधून असंही कळतं की त्यांनी मुद्दाम स्त्री भूमिका निवडल्या, त्यांना त्यात जास्त समाधान मिळायचं.
बरोबर, हा मुद्दा महत्वाचा आहे. ते स्वतः सांगायचे की पुरुष भूमिकेपेक्षा स्त्री भूमिका साकारायला जास्त आवडतं, जास्त समाधान मिळतं.
काय कारण असेल यामागे? आव्हान म्हणून?
आव्हान तर होतंच, पण कदाचित त्या स्त्री पात्रांच्या भावनांची जी खोली असते, त्यांचं मन समजून घेण्याचा प्रयत्न, म्हणजे त्या भूमिकेचं स्त्री हृदय समजून घेणं, हे त्यांना जास्त महत्वाचं वाटत असावं.
आणि त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली असेल त्यांनी.
हो ना, खूप अभ्यास, निरीक्षण. असं म्हणतात की भूमिकेतले बारकावे, लकबी टिपण्यासाठी ते खूप निरीक्षण करायचे.
त्यांचे गुरु म्हणून ते कोणाचा उल्लेख करतात?
मामा मोचेमाडकर यांचं नाव ते खूप आदराने घ्यायचे.
म्हणजे जवळपास 30-35 वर्षांचा प्रवास होता हा त्यांचा दशावतारातला.
हो, मोठा काळ आहे आणि या काळात प्रेक्षकांनी त्यांना खूप प्रेम दिलं.
त्यांच्या बोलण्यातनं एक आध्यात्मिक बाजू पण दिसते ना?
साईबाबा, स्वामी समर्थ.
हो, त्यांची श्रद्धा होती आणि ते म्हणायचे की या श्रद्धेमुळे त्यांच्या कलेत एक प्रकारची सात्विकता यायची, समर्पण भाव यायचा.
आणि त्यामुळे भूमिका अधिक प्रभावी व्हायची असं त्यांचं मत होतं.
बरोबर.
पण आता ती बातमी जी आपल्या स्रोतांमधून कळली आहे, प्रशांत मेस्त्री यांचं निधन झालं आहे. शुक्रवार 1 ऑगस्ट 2025 रोजी आकस्मिक निधन झालं त्यांचं.
दशावतार क्षेत्रासाठी ही खूप मोठी हानी आहे.
निश्चितच. कोकणच्या सांस्कृतिक परंपरेतला एक महत्वाचा दुवा निखळला. त्यांची अंत्ययात्रा शनिवारी 2 ऑगस्टला सकाळी 9:30 वाजता त्यांच्या हरकुळ खुर्द इथल्या घरातून निघणार आहे अशी माहिती आहे.
खरंच दुःखद. प्रशांत मेस्त्री म्हणजे केवळ एक कलाकार नव्हते.
नाही.
ते दशावतारातल्या स्त्रीपाठ परंपरेतले एक महत्वाचे वाहक होते. ती परंपरा त्यांनी निष्ठेने जपली.
अगदी. त्यांचं समर्पण, त्यांची कला हा कोकणच्या सांस्कृतिक इतिहासाचा भाग बनलाय आता. जाता जाता एक विचार येतो मनात. ही जी परंपरा आहे पुरुष कलाकारांनी स्त्री भूमिका साकारण्याची, आजच्या काळात आपण याकडे कसं बघतो?
बरोबर आहे. म्हणजे आजच्या काळात तिचं महत्त्व काय किंवा तिचं स्वरूप कसं बदलत जाईल?
हो, प्रशांत मेस्त्रींसारख्या कलाकारांनी जो वारसा जपला तो पुढे कसा टिकेल किंवा त्याचं काय होईल?
हां, हे विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. त्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.